नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. मी Shri Mahant Rishikesh Nandgiri. कसे आहात आपण? आपण सर्व आनंदी कुशल मंगल असाल अशी मी आशा करतो. आज नवरात्रीचा पाचवा दिवस म्हणजेच ललिता पंचमीची पूजा, जगदंबा आदिशक्तीची ललिता भगवतीची आज उपासना. आणि हो, आज आपल्या आईसाहेब सप्तशृंग निवासिनी जगदंबा सप्तशृंगी आईसाहेब सुद्धा साक्षात राजराजेश्वरी ललिता त्रिपुर सुंदरी शारदांबा स्वरूपात भगवती तयार आहे. आजची जी आपली पूजा आहे ती शृंगेरी पीठाची शारदांबा स्वरूपातली पूजा आहे. तिसऱ्या माळेला तुम्ही महाकाली स्वरूप बघितलं, आता पाचव्या माळीला तुम्हाला जगदंबा आदिमाया पराशक्ती भगवती राजराजेश्वरी ललिता त्रिपुर सुंदरी शारदांबा पीठाची, शृंगेरी शारदांबा पीठाची भगवती शारदांबाची स्वरूपातली पूजा तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला आपण जाऊया आईसाहेबांच्या दर्शनासाठी. आणि हो, आज ललिता पूजन पण आहे बरं का. जर आपल्याला ललिता पूजन कसं करायचं आहे ते मी सांगतोच आहे, पण सगळ्यात पहिले आपण आईसाहेबांचं दर्शन घेऊया आणि मग नंतर कशा पद्धतीने पूजा करायची आहे आजची ते आपण बघूया. तर चला आईसाहेबांच्या दर्शनासाठी, जगदंबा भगवती ललिता आईसाहेबांच्या आजच्या शारदांबा स्वरूपाची पूजा बघण्यासाठी.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबा करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरण ते वारी, मारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. त्रिभुवन भवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी क्षमले परंतु न बोले काही. साही विवाद पडिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी नवलाही. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदासा, क्लेशा.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
जगदंबा आदिशक्ती ललिता आईसाहेबांच्या चरणी नमन. तर आजची पूजा आपल्या सर्वांना नक्की आवडली असेल. बरं, आज नवरात्रातला पाचवा दिवस म्हणजे ललिता पंचमीचा दिवस. बरं, ललिता पंचमीला काय काय उत्सव कुठे कुठे होतात हो? तर ललिता पंचमीला कोल्हापुरात सुद्धा महालक्ष्मी आईसाहेब म्हणजे आपली अंबाबाई त्र्यंबोली आईसाहेबांच्या भेटीला जाते आणि हा सुंदर सुवर्ण उत्सव सोहळा तिथे प्रत्यक्षात अनुभवला जातो. तसं करवीर पीठाचे सर्व लोक खरंच नशीबवान म्हणायला हवेत की आज ते तिथे हा सगळा सोहळा अनुभवतात आणि भगवतीची कृपा प्राप्त होते सर्वांना. बरं, आज ललिता पंचमी आहे. आज आपल्याकडे देवी ललिताची उपासना होणार आहे. ज्या वेळेला आज तुम्ही ललिता पंचमीला देवी ललितांची उपासना करता आहात, त्यावेळेला तुम्ही विवाहासाठी आणि संतान योग येण्यासाठीची प्रार्थना आपण करू शकता. म्हणजे ज्या मुलामुलींची विवाह होत नसतील, ज्यांना विवाहामध्ये अडचणी येत असतील किंवा ज्यांना वैवाहिक जीवनामध्ये अडचणी असतील, अशा सर्वांनी आज प्रार्थना करायचं आहे. आणि ज्यांना संतान होत नसेल, ज्यांना संतान प्राप्तीसाठी भगवतीला प्रार्थना करत असतील किंवा ज्यांना संतान प्राप्ती हवी असेल, त्यांनी आज संतान प्राप्तीसाठी प्रार्थना करायची आहे. ज्याही वेळेला तुम्ही जगदंबा भगवती आईसाहेबांची पूजा बघतात, त्यावेळेला जगदंबा आईसाहेबांची पूजा बघत असताना तुम्ही प्रार्थना करायची आहे विवाहासाठी, तुम्ही प्रार्थना करायची आहे संतान प्राप्तीसाठी, अशा विविध प्रार्थना तुम्ही करायच्या आहे. बरं, हे सांगण्याच्या मागे मुळा मुद्दा एकच असतो की कल्याण तुमचं व्हावं. कारण जगदंबा आदिशक्ती भगवती जननी आहे. कालच आपण तिची पूजा पाहिली, विश्वव्यापक. आणि विश्वव्यापक जननी म्हणजे काय हो, तर ती सर्वांची आई आहे. आणि आज विशेष म्हणजे आज चंद्रपूजन पण करायचं असतं. आज संध्याकाळी तुम्ही गच्चीवर जाऊन चंद्रांना अर्घ्य द्यायचं असतं, चंद्रांना धूप दीप ओवाळायचे असतात, नैवेद्य दाखवायचा असतो. आणि जर आपल्याकडे चंद्र दिसत नसेल, हवामानामध्ये बदल असेल, तर त्यावेळेला आपण तांदळाचा चंद्र करायचा आहे सुपामध्ये. आणि त्यावेळेला चंद्राकडे सुद्धा प्रार्थना करायची बरं का, विवाहासाठी, संतानासाठी. आणि ज्यांचं नुकतीच लग्न झालेलं आहे त्यांनी सुद्धा प्रार्थना करायची आहे. आज चंद्रपूजन पण केलं जातं. तर चला आपण सर्वजण आता भगवतीच्या उपासनेला बसूया. आणि पूजा चालू असताना तुम्ही डोळे झाकून हात जोडून प्रार्थना करायची आहे, कारण जेणेकरून ती प्रार्थना तुमची फलित होईल. तर चला आपण पूजेला जाऊया.
शृणु देवी प्रवक्ष्यामि कुञ्जिकास्तोत्रमुत्तमं येन मन्त्रप्रभावेन चण्डीजापो शुभं भवेत्। न कवचं नार्गलास्तोत्रं कीलकं न रहस्यकं न सूक्तं नापि ध्यानं च न न्यासो न च वार्चनं। कुञ्जिकापाठमात्रेण दुर्गापाठफलं लभेत। अतिगुह्यन्तरं देवी देवनामापि दुर्लभं। गोपनीयप्रयत्नेन स्वयोनिरिव पार्वती। जारन मारन मोहन वश्यं स्तंभन उच्चाटनादिकं पाठमात्रेण ससिद्धं ते कुञ्जिकास्तोत्रमुत्तमम्। अथ मन्त्रः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्छं ग्लौं हुं क्लीं जुं स ज्वालय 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 प्रज्वल प्रज्वल ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय चां सर्वं शं फट् स्वाहा। नमस्ते रुद्ररूपिण्ये नमस्ते मधुमर्दिनि नमकैटभहारिण्ये नमस्ते महिषमर्दिनि नमस्ते शुम्भहन्त्रे च निशुम्भसुरघातिनि। जाग्रतमिह महादेवी जपं सिद्धिं कुरुष्व मे। ऐंकारीं सृष्टिरूपाय ह्रींकारीं प्रतिपालिका क्लींकारीं कामरूपिण्ये बीजरूपे नमस्तुते। चामुण्डा चण्डघाती च यैकारी वरदायिनी विच्चै चाभयदा नित्यं नमस्ते मन्त्ररूपिणि। धां धीं धूं दुर्जटे पत्नीं वां भीमं वागेश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिकां देवी श्रां शिवे शुभं कुरु। होम ओंकार रूपिण्ये नमः। जं जं जम्बनादि भ्रां ह्रीं भ्रूं भैरवी भद्रे भवान्ये ते नमो नमः। अं कं छं ठं तं पं यं शं बिं दुं इं बिं अं शं जाग्रति जाग्रत त्रोटे त्रोटे तं कुरु कुरु स्वाहा। पापी पुं पार्वती पूर्णं खाकी कुं खेचरी तथा सा सी सुं सप्तशती देवा मंत्र सिद्धिं कुरुष्व। अदं तु कुञ्जिका स्तोत्र मंत्र जाग हितर्तव्यता भक्त नैव दातव्यं गोपितां रक्ष पार्वती। यस्य कुञ्जिका देवीनां सप्तशती पठेत न तस्य जायते सद्धारण्यरोदनं तथा। इति श्रीरुद्रयामले गौरीतन्त्रे शिवपार्वती संवादे कुञ्जिका स्तोत्र संपूर्णं। जगदंबा चरणार्पणमस्तु। शुभं भवतु।
तर जगदंबा आदिशक्ती सप्तशृंग आईसाहेबांची ललिता पंचमीची पूजा आपल्याला सर्वांना नक्की आवडली असेल. आणि हो, जर तुम्हाला आजची ही व्हिडिओ आवडली असेल तर सर्वांनी लवकरात लवकर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भरपूर लोकांपर्यंत पोचवा. अगदी नवरात्र झाल्यानंतर सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघून प्रार्थना करू शकता, जेणेकरून ही प्रत्येक प्रार्थना तुमची फलित. तर जगदंबा आदिशक्ती भवानी आईसाहेबांना ललिता पंचमीच्या दिवशी तुम्ही प्रार्थना करायची आहे, कारण ललिता हे व्रत आहे आणि व्रताच्या दिवशी तुम्ही केलेला प्रार्थना भगवतीला अत्यंत प्रिय आहे आणि जगदंबा ही सगळ्या प्रार्थना तुमच्या पूर्ण करेल. तर आजची व्हिडिओ कशी झाली आहे मला सांगायला नक्की विसरू नका आणि सर्वांपर्यंत आपला व्हिडिओ नक्की पोहोचवा. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल.